थांबा.
मी हे बघ, मी आता सेक्टर पाचच्या शाळेमध्ये आहे. हे बघा, प्रभाग क्रमांक वीस, हे इथे त्यांचे पोलिंग एजंट बसलेत बीजेपीचे. हे बघा हे, आणि इथे कुठलीही यंत्रणा त्यांना रोखत नाहीये. हे बघा, हे बघा, हे कॅन्डिडेट आहेत, यांची नावं सकट.
आणि आपापली नावं लिहून
इथे कोणी ऑब्जेक्शन घेत नाहीये.
पण सगळे
सगळे उभे आहेत. इकडे बंद करा ते. त्यांनी कॅन्डिडेटची नावं लिहून बसलेत आतमध्ये.
इथे पण असतील अजून.
सगळीकडे कॅन्डिडेटची नावं तुम्ही लिहून बसू शकत नाही. हो, ते काढा पहिलं, कॅन्डिडेटची नावं काढा पहिली. तुम्हाला कोणी सांगितलं इकडे राईट्स आहेत? कोणी सांगितलं? तुम्हाला बोलता येत नाहीये का? तुम्हाला बोलता येत नाही? कॅन्डिडेटची इथे नावं नाही पाहिजेत. मी फेसबुक लाईव्ह करतोय.
कॅन्डिडेटची नाव
कॅन्डिडेटची इथे नावं नाही पाहिजेत.
कशी काय लावून बसले?
काय तुम्ही प्रचार करताय?
बोला.
बोला गया ना? किसने बोला आपको?
त्यांना नको बोलू तू.
नहीं नहीं, आपका जो कैंडिडेट उनको बुलाओ इधर, बुलाओ इधर.
मेरा सर, मेरा देखो, प्लीज चेक करो.
हे बघा हे.
सगळ्यांचं आहे.
बीजल मेहता.
कॅन्डिडेटची नावं लिहून ते बसून
थांबा. प्रभाग क्रमांक प्रभाग क्रमांक वीस. ए थांबा, आधी आधी कोणी वोटिंग करू नका आधी.
प्रचार चाललाय.
इथे प्रचार चाललाय इकडे. झालं, थांबा हो. शूटिंग करू शकतो मी. फेसबुक लाईव्ह आहे, फेसबुक लाईव्ह आहे. चला, फेसबुक लाईव्ह आहे. तिथे कॅन्डिडेटचे तुम्ही नावं लावून ठेवली बसलेत. इथे दुसऱ्या पक्षाची, तिथे त्या साईडला सगळ्यांनी कॅन्डिडेटची नावं बसलेत. इथे तुमच्यापैकी कोणाला दिसलं तर ऑब्जेक्शन घ्या.
कोण आजपर्यंत कधी झालंय का असं पोलिंग बूथला प्रचाराचं?
हा, तुमच्यापैकी इथे ए ते काढ पहिलं गळ्यातलं.
हे तर त्याला नको.
हे बघा, ते पहिल्या गळ्यातलं काढ. कॅन्डिडेटची इथे तुम्ही प्रचार नाही करू शकत. फेसबुक लाईव्ह आहे, काढा पहिलं ते. आणि तुमच्यापैकी जे आहेत त्यांना त्यांना बोलता आलं पाहिजे ना की बाबा इथे तुम्ही नाही करू शकत. आम्ही सिम्बॉल पण लावून फिरू शकत नाही.
आम्ही सिम्बॉल लावून पण फिरू शकत नाही.
सहा नंबर कुठे पडला?
ते तिकडे शोधा,
नंबर किधर? तिकडे शोधेला.
आम्ही नाही, आम्ही इथे
तिकडे बघा ना, आम्हाला कुठे ओरडतंय.
क्या तिकडे बघा ना.
आम्ही काय पोलिंग येते ना.
ओ ऐका, पोलिंग एजंट, हो ते काढा पहिलं, ते काढा, कॅन्डिडेटचं नाव काढा. ते कॅन्डिडेटचं तुमच्या मागे ते नाव काढा. इथे प्रचाराला बसलात का तुम्ही?
बघा.
फेसबुक लाईव्ह. आपको पूछा, आपको कुछ बोला नहीं?
हे ना, शांती नाही, ही प्रचार आहे.
हे प्रचार चाललाय. सगळे बूथ बघतो ना. हे काय, हे कॅन्डिडेटची नावं सगळं घेऊन फिरतात हे लोक. एक मिनिट थांबा दादा. पोलिंग एजंट कुठे आहेत कॅन्डिडेटचे? बरोबर आहे ना? अच्छा ताई तुम्ही, कारण त्या सगळीकडे रूम मध्ये कॅन्डिडेटची नावं घेऊन फिरतात हे लोक, लावतात हे स्टिकर. ते अलाव नाहीये.
पाच.
ताई एक मिनिट, इथे इथे कॅन्डिडेटची नावं कोणी टाकलीत? पोलिंग एजंट कोण कोण आहेत?
काढली या लोकांनी आता.
काढली ना? या रूम मध्ये सुद्धा
नसेल इथे.
पोलिंग ह्याची याची उमेदवाराची नावं लावून फिरतात आहे, डायरेक्ट इथे I card लावून फिरतात आहे.
मग आम्ही पण करतो प्रचार डायरेक्ट मफलर घालून
हा, हे बघा, हे बघा, यांच्या पण इथे नावं आहेत. हे बघा, प्रचार करायला नाहीये पूर्ण.
प्रचार करतायत.
तुम्ही यंत्रणा थांबवा आता. मी फेसबुक लाईव्ह चालू आहे.
कसा प्रचार करू शकतात?
हा,
बीजेपीच्या प्रत्येक नगरसेवकांची नाव आहे.
प्रत्येक याच्यामध्ये हे दिलेलं आहे. हे बघा, यांना हात काढा तुम्ही.
हात काढा खाली.
हे काय चाललंय?
हा, हे कधी झालं होतं का?
हे काय चाललंय?
तुम्ही का नाही थांबवलं यांना? का नाही थांबवलं?
तुमचं काम आहे ना, तुम्ही I card विचारता ना लोकांना.
तुमचं काम आहे हे. का नाही थांबवलं?
हे घालायला आहे, हे घालायला आहे का मला बोला.
हा वही
हे total Facebook live, total Facebook live चालू आहे माझं.
नाही, अलाव नाहीये.
नाही नाही, अलावच नाहीये हो. आम्ही सिम्बॉल घालून फिरू का? आम्ही मफलर घालून फिरू का?
आम्ही पण आम्ही पण सिम्बॉल आणि मफलर घालून
आंटी वो प्लीज आप निकलिए, आपके ऊपर कुछ नहीं हम लोग का. हो, पण आता बोलल्यावरती करता. मी फेसबुक लाईव्ह करतो, तुम्ही एक्झॅक्ट फेसबुकवर जातात आहे.
नाही साहेब,
बस, हे चुकीचं आहे. तुम्ही थांबवा, सगळ्यांना थांबवा. इथे काय कॅन्डिडेटचे सगळे स्टिकर लावून फिरतात आहे इकडे. सगळे कॅन्डिडेटचे स्टिकर लावतात आहे. ओ दादा, सोडू नका कोणाला आतमध्ये. सगळ्या बूथमध्ये जा, चल. हो, सगळे तिथे कॅन्डिडेटचे नावं लावून फिरतात आहे.
कॅन्डिडेटचे नावं लावून फिरतात, प्रचार चालू आहे.
हे कुठला प्रचार आहे? तुम्ही बूथच्या आतमध्ये प्रचार कसा करतात आहे?
दे इथे.
तुझा बोल तू, ठीक आहे, बोल.
नमस्कार, मी दृष्टी घाट, प्रभाग वीस मधून उमेदवार आहे मनसेची. आज पहिल्यांदा असं झालंय की प्रत्येक पोलिंग बूथवरती बीजेपी आपल्या नावासकट पोलिंग बूथ दिलेले आहेत. हे कधीच झालेलं नव्हतं, हे फर्स्ट टाइम. म्हणजे आपला प्रचार चालू आहे, आचारसंहिता संपली आहे. का उमेदवार जाऊ शकतो घरोघरी, पण इथे बूथमध्ये कॅन्डिडेटला आपापला प्रचार करायला अलाव नाहीये.
ते बूथमध्ये कॅन्डिडेटचे नावं घेऊन जाऊ शकत नाही.
हे एकदम चुकीचं आहे आणि इथे कोणी लक्ष देत नाही. अधिकारी आतमध्ये बसलेत पण त्यांनी एकानेही I card काढायला सांगितलं नाही. आम्ही जेव्हा आता आलो, आम्ही आता सगळ्या बूथमध्ये फिरून चेक करणार आहे की यांनी कॅन्डिडेटची नावं लिहिली आहेत की नाही. हे एकदम चुकीचं आहे.
आणि हे दोन नंबर हो साहेब, तिथे विचारा ना.
प्रचार चालू आहे.
इथे आम्ही तिथे हे करतोय साहेब, प्लीज.
आम्हाला नका विचारू. सॉरी. प्रचार चालू आहे. किती रॉय एकच परमार लाईव्ह केलंय मी. त्यांचा फोटो काढलाय.
फेसबुक लाईव्ह चालू आहे संपूर्ण.
हा काय, हा बघा फोटो काढलाय मी. हे चुकीचं आहे ना.
हे बघा, हेतल परमार, दीप्ती भट.
याचे याचे लाल स्टिकर लागलंय.
आहे ना, आरोला कॉल.
डायरेक्ट करा आरोला फोन आणि बोल. प्री प्रायमरी इथे तुम्ही आतमध्ये चार जण सगळ्यांचे लागलेले.
हे बघा भाऊ, काय माहिती सगळ्यांचे लागले.
आमच्याकडे लाईव्ह आहे, फेसबुक लाईव्ह करतोय मी.
ऐका ना, इथे दंगा करू नका.
थांब ना, काय
नाही नाही, काय थांबणार नाहीये साहेब.
ऐका, तुमच्याबद्दल नाही, पण ज्याने पण केलंय चुकीचं आहे ना.
नाही नाही, मी कोणाला इंडिव्हिज्युअल कोणाला टार्गेट नाही करत.
ते माहित नाही.
तुमचं नाहीच बोलत आहे, ज्याने लावलं ना.
मी बोलतच नाही ना. हे दाखव, स्टिकर दाखव,
मी काय म्हणते, ऐका ना.
हे बघा,
स्टिकर दाखव,
तुम्ही ना डायरेक्ट आरओ ला कंप्लेंट
स्टिकर दाखव.
आरोलाच जातोय आम्ही.
करा, इथे फक्त इश्यू नको करा.
नाही,
नाही नाही, आम्ही इश्यू करणार ना, का नाही करणार?
फक्त आरओ ला
हे बघा, हे
शेवटी आमचं पण
डायरेक्ट अगोदर
बघा,
आरो जर इथे नाहीये तर आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवणं
कंप्लेंट करा.
हे कोणी केलं?
गरजेचं आहे.
उगाच तुमचं पण नाव खराब होतं ना ह्याच्यामध्ये.
नंबर असेल ना तर कॉल एकदा करा, फक्त कंप्लेंट करा.
तुम्ही चांगलं काम करताय, तुमचं पण नाव खराब होतंय.
बघा, कोणीही करू द्या, पण आम्हाला तर ऑब्जेक्शन घेणं गरजेचं आहे ना.
बघा, दिनेश जैन, दिनेश जैन.
तुम्ही आरओ ला एकदा कॉल करा.
मला आता कळलं आतमध्ये तो येऊन गेला.
दिनेश येऊन गेला. अरे इमानदारी तुम्ही लढाई करा ना, काय चोरचा माऱ्या करतायत?
पण हे चुकीचं आहे ना. आतापर्यंत कधी झालं होतं?
आम्ही पण मफलर लावून फिरतो ना.
तुम्ही किती वर्षापासून नगरसेवक करताय, एवढं कधीच झालंय का?
एवढं काय एवढं घाणेरडी काम आपण नाही करत.
मग
आरओचा नंबर आहे का?
मी करते आरोला.
डायरेक्ट आरोला कॉल कर.
ठेव आता, फेसबुक बंद कर.